नमस्कार. राकेश खूपच चिडलेला असतो, कारण अर्णवने राकेशला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. त्याच वेळेला अंजली राकेशवरती चिडलेली असते. ती राकेशला बोलते, लाज वाटते मला तुमची लाज. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. तुमच्या याच गोष्टीचा मला कंटाळा येतो. अहो खरं सांगायचं तर तुम्ही एक वकील आहात, हे सुद्धा तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, खरं सांगायचं अंजलीताई, आजपर्यंत एक गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवली, पण ती दुसरी तिसरी कोणतीच गोष्ट नसून माझं ज्या माणसाशी लग्न ठरलं होतं ते दुसरं तिसरं कोणाशी नाही तर या तुमच्या नवऱ्याशीच. कारण त्यांनी मला त्यांचं नाव राकेश असं सांगितलं होतं, पण या माणसाने माझा विश्वासघात केला आणि या माणसाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलीस, असं का केलंस? तेव्हा ईश्वरी बोलते, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास तर ठेवा. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण खरं सांगायचं तर तू आधीच का सांगितलं नाहीस? ईश्वरी, या नराधमाचा कालच माझ्यासमोर खरा चेहरा आला, पण त्यावेळेला मी गप्प बसले, का तर मला उगाच गोष्टी वाढवायच्या नव्हत्या म्हणूनच. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजलीताई खरं सांगू का, मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूपच भयानक परिस्थिती उद्भवणार आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं काही होणार नाही ईश्वरी, या नराधमाला आपण पोलिसांच्या ताब्यात देऊ, तू काळजीच करू नकोस. मला नवरा म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई मला कळतंय तुमचं दुःख मी समजू शकते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई खरंच तुला मानलं पाहिजे, तू हे प्रकरण किती सिरियसली घेतलं नाहीस. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अर्णव तू जर का मला सांगितलं असतंस ना तर तुझ्यावरतीच मी विश्वास ठेवला असता. नवरा म्हणून यांच्यावरती माझा विश्वास होता, पण खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती जास्त विश्वास होता चिंटू, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा अर्णव बोलतो, हो ताई, पण मला खूपच भीती वाटत होती, कारण तू आता दोन जीवांची आहेस. मला तुझ्यासोबत तुझ्या बाळाचा सुद्धा विचार करायचा होता. तुला सत्य सांगताना तुझ्या बाळाच्या जीवाला तर धोका नाही ना, याची शक्यता मात्र माझ्या मनात सारखी खात होती. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं सांगू का चिंटू, तू या नराधमाचा खरा चेहरा मला जर का सांगितला असतास ना तर तेव्हाच मी याला चपलेनं मारत पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. तेव्हा राकेश बोलतो, ए अंजली गप्प बसा आता, अति होतंय तुझं. मी काही बोलत नाही याचा अर्थ तू बोलतच चाललेस. अंजली स्वतःला काही शाणी समजतेस का तू? तेव्हा अंजली बोलते, पुरे, राकेश, खरं तर तुम्हाला राकेश म्हणायचं की राजेश, हाच तर मेन प्रश्न आहे माझ्यासमोर. पण तू जो कोणी असशील त्याचा माझ्याशी काही एक संबंध नाही. आणि ती स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र राकेशच्या तोंडावर फेकून टाकते. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली काय करतेस तू, कळतंय का तुला? मी तुझा नवरा आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, हो ना, तू माझा नवरा आहेस, पण होतास, आता नाही, कारण मी तुझ्याशी सर्व संबंध तोडले. तेव्हा मात्र राकेश अंजलीच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात ईश्वरी सटासट राकेशचं थोबाड फोडते आणि राकेशला बोलते, निघ आता इथून आणि कायमचं निघून जा, परत मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे राकेश. तेव्हा राकेश बोलतो, अंजली कोण समजतेस कोण तू स्वतःला? यांच्या ताकदीवर तू माझ्याशी लढण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अंजलीताईंच्या केसाला तर धक्का लावून दाखवा, नाही ना तुमची अशी काही अवस्था केली ना की परत तुम्ही या घराकडे सुद्धा वळून बघणार नाही. राकेश आत्ताच्या आत्ता निघ इथून. आणि खरं तर तुला आम्ही निघायला काय सांगतोय, जरा तरी विचार कर. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेबांची तिथे एंट्री झालेली असते. त्याच वेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब प्लीज या नराधमाला अरेस्ट करा आणि याच्या विरोधात तक्रार चांगलीच नोंदवून घ्या. तेव्हा मात्र अंजली बोलते, मी स्वतः तक्रार नोंदवेल, या माणसाने मला फसवलं, माझ्या वहिनीला फसवलंय, आता मात्र या माणसाला सोडणार नाही मी. तेव्हा राकेश बोलतो, अंजली काय करतेस तू, कळतंय का?
काय
राणी सरकार, अहो समजून तरी घ्या ना मला. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश असं बोलताच अंजली बोलते, बस, तुझ्या तोंडातून मला राणी सरकार हा शब्दच ऐकायचा नाही. तुझं तोंड घे आणि कायमचा गजाआड जा. मला तर तुला आता जेलमध्ये गेलेलं बघायचं आहे. त्यावेळेला राकेश बोलतो, मग आपल्या बाळाला काय सांगणार आहेस? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, तू माझ्या बाळाची काळजी करू नकोस, माझ्या बाळाची आईसुद्धा मीच आणि बापसुद्धा मीच, मी वाढवेन त्याला, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला ईश्वरी आणि अर्णव बोलतात, आम्ही दोघंसुद्धा आहोत त्यांच्यासोबत. आत्ताच्या आता इन्स्पेक्टर साहेब याच्या हातात बेड्या ठोका आणि याला घेऊन जा. त्यावेळेला राकेश बोलतोय, ईश्वरी जास्त नाटकं करू नकोस, तुला काय वाटलं तू मला आता पोलिसांच्या ताब्यात दिलंस की तू सुटलीस? तर तसं होणार नाही, आता तुझी वाट लागणार ईश्वरी, आता तुम्ही दिवस फक्त मोजायला घ्या. तेव्हा ईश्वरी बोलते, पुऱ्या ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, आता मला काहीच ऐकायचं नाही.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या नराधमाला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, पुरे, चला आता जेलमध्ये चला आणि तिथे काय करायचंय ते करा.
तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरी, अर्णव, परत मी येणार आणि तेव्हा तुमची वाट लावणार. आता तुम्ही बघाच मी तुमची काय अवस्था करतो ती. तेव्हा लगेच अंजली बोलते, जा जा, आधी गजाआड तर जा, नंतर बघू सुटल्यावरती तू काय काय करतोयस ते. आणि शेवटी इन्स्पेक्टर साहेब त्याला फरफटत फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा मात्र राकेश खूपच मोठमोठ्याने अंजलीला बोलत असतो, अंजली सोडणार नाही तुला, आज तू मला जेलमध्ये पाठवतेस ना, उद्या बघ मी काय करेन ते येऊन. तेव्हा अर्णव अंजलीला बोलतो, ताई घाबरू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. अंजली मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, राकेश सोडणार नाही मी तुला. तेव्हा मात्र अंजली खूपच रडत असते. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला धीर देत म्हणते, अंजली ताई तुम्ही जे केलत ना ते योग्यच केलत, तुम्हाला घाबरायची गरजच नाही अंजली ताई, तुम्ही कशाला घाबरताय. एक गोष्ट लक्षात ठेवा अंजली ताई, आता त्या नराधमाला शिक्षा झाली आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तो आपलं काहीच वाईट करणार नाही. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ते, तुला वाटत असेल की आपण यातून सुटलो, पण नाही, आता मात्र गोष्टी हाताबाहेर गेल्या, तुला नाही लक्षात येत. तेव्हा ईश्वरी बोलते, गोष्टी जर का हाताबाहेर गेल्या असतील ना तर त्या सावरायला आपण आहोत, आपण काय ते बघू, पण तुला घाबरायची गरज नाही, आम्ही दोघंही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा अर्णव अंजलीला बोलतो, ताई घाबरू नकोस, सगळं नीट होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश कायमचा गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.